बातमी मनसेच्या गोटातून मनसेचं डीपीएस शाळेबाहेर आंदोलन झालंय. मनसेची डीपीएस शाळेच्या गेट समोर निदर्शनं झालेत. चार वर्षीय मुलावरती लैंगिक अत्याचार प्रकरणी मनसे आक्रमक झालेली पाहायला मिळाली. शाळेला जाब विचारण्यासाठी मनसे कार्यकर्ते शाळेत पोहोचले होते. शाळा प्रशासन काय लपवतंय असा सवाल मनसेकडून करण्यात आलेला आहे. शाळा प्रशासन उत्तर द्यायला तयार नसल्यामुळे अखेर मनसेने शाळेच्या गेटसमोर निदर्शनं सुरू केली. एका चार वर्षीय अल्पवयीन मुलीवरती अत्याचार झाल्याप्रकरणी मनसे आक्रमक झालेली पाहायला मिळाली. डीपीएस शाळेच्या गेटसमोर मनसेने निदर्शनं केली आहेत. तर शाळा काय लपवते असा सवाल मनसेकडून करण्यात आला. मनसेने डीपीएस शाळेच्या गेटसमोर निदर्शनं केलेली आहे. शाळेबाहेर मनसेकडून आंदोलन करण्यात आलेलं आहे. एका चार वर्षीय चिमुकलीवर अत्याचार झाल्याप्रकरणी मनसे आक्रमक झालेली पाहायला मिळाली.